नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला, मुलांना सर्वात हुशार कसे करावे? बघा, बऱ्याच पालकांना हा पडलेला प्रश्न असतो की आपला मुलगा किंवा आपली मुलगी कशी हुशार होईल, कशी स्मार्ट होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल थोडी चर्चा करणार आहोत. मुलांना हुशार स्मार्ट बनवण्यासाठी वापरा या 5 टिप्स. कोणत्या पालकांना आपला मुलगा किंवा मुलगी हुशार व्हावे असे वाटणार नाही? त्यासाठी काहीही करायची तयारी असते, त्यासाठी काहीही करायची त्यांची तयारी असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संशोधनावर आधारित शास्त्रीय 5 टिप्स बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया या 5 टिप्स कोणत्या. सगळ्यात पहिली टीप आहे, मुलांना संगीत शिकवा. बघा, संगीतामुळे मुलांची एकाग्रता वाढते, सर्जनशीलता वाढते. संगीताचा अभ्यास मुलांना स्मार्ट आणि हुशार बनवते. संगीत शिकलेल्या मुलाच्या बुद्ध्यांक IQ वाढलेला असतो. संगीतामुळे मुले शांत होतात, त्यांची कल्पनाशक्ती वाढते, कार्यकारण भाव समजून येतो. त्यामुळे आपल्या मुलांना संगीताची आवड लावा, संगीताचे शिक्षण द्या. मुळातच जर आपल्या मुलांना संगीताची आवड असेल तर त्यांना प्रोत्साहन द्या, त्यामुळे त्यांची बुद्धी वाढणार आहे. हा आहे संगीताचा फायदा. टीप नंबर 1. आता टीप नंबर 2, मुलांना व्यायामाची सवय लावा, चांगला आहार द्या. बघा, चांगले सुदृढ शरीर चांगल्या अभ्यासासाठी, चांगल्या बुद्धिमत्तेसाठी आवश्यक आहे. मुलांना सकस आहार द्या, व्यायामाची सवय लावा. लोह, खनिजे व इतर जीवनसत्वे यांनी परिपक्व आहार द्या. जंक फूड टाळा. व्यायाम केल्याने शब्दांची अर्थ समजून घेण्याची क्षमता 20% वाढते. व्यायाम केल्याने त्यांची ज्ञानेंद्रिय अधिक चांगल्या प्रकारे काम करतात. त्यासाठी आपल्या मुलाने शारीरिक व्यायाम करावा यासाठी प्रयत्न करा, त्याच्यासोबत खेळा. टीप नंबर 3, मुलांना आनंदी ठेवा. जी मुले लहानपणी आनंदी असतात ती मुले मोठेपणी जीवनात यशस्वी होतात. कारण आनंदी असल्यामुळे व्यक्तीची विचार करण्याची, काम करण्याची आणि गोष्टी लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते.
आनंदी लोक हे शिक्षणात तर प्रगती करतातच, शिवाय नोकरी, उद्योग, वैवाहिक जीवन यात देखील प्रगती करतात. यासाठी मुलांना आहे त्या परिस्थितीत आनंदी राहण्याचे कौशल्य विकसित करा. संकटे तर येणारच, पण त्या संकटात देखील आनंदी राहून आपण मात करू शकतो हे शिकवा. मात्र मुलांना आनंदी ठेवण्यासाठी त्यांचे फाजील लाड पुरवू नका. टीप नंबर 4, मुलांना पुरेशी झोप घेऊ द्या. बघा, बरीच मुले अभ्यास, TV, mobile यामुळे झोपेकडे दुर्लक्ष करतात. प्रत्येक मुलाने किमान 8 तास झोप घेणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यांची शिकून घेण्याची क्षमता वाढते. मुलांची 1 तास झोप कमी झाली तर 6वीत शिकणाऱ्या मुलाचा मेंदू 4थीत शिकणाऱ्या मुलाप्रमाणे काम करू लागतो. अगदी 15 मिनिटाच्या झोपेच्या फरकाने दोन मुलांच्या अभ्यासामध्ये फरक दिसून येतो. पुरेशी शांत झोप घेतल्याने आकलन क्षमता वाढते. त्यामुळे आपल्या मुलाने पुरेशी झोप घेतली आहे की नाही याकडे आवर्जून लक्ष द्या. टीप नंबर 5, आपल्या मुलांना वाचनाची सवय लावा. बघा, तुम्ही बघितलं असेल की लहान मुले देखील पुस्तकातील चित्रे काळजीपूर्वक बघतात, समजून घेतात, समजून घेण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ती वाचण्याच्या आकर्षणाची सुरुवात आहे. त्यांना पुस्तकातील चित्रांकडे फक्त पाहू देऊ नका, तर त्यातील अक्षरे कशी वाचायची तेही सांगा. स्वतः पुस्तकं मोठ्याने वाचून दाखवा. त्यांना वाचण्यास मदत करा. त्यामुळे मुले पुस्तक वाचण्याचा नक्की मन लावून प्रयत्न करतील. मोठ्या मुलांना देखील अभ्यासाची आवड निर्माण व्हावी म्हणून अभ्यासाव्यतिरिक्त पुस्तके वाचायला द्यावीत. मुलांनो, पुस्तके वाचा असा उपदेश करून स्वतः TV, mobile बघण्यापेक्षा त्यांच्याबरोबर आपणही पुस्तके वाचावीत. मुले अनुकरणातून शिकत असतात, त्यामुळे मुलेही पालकांचे अनुकरण करतील. पुस्तके वाचणे हे मुलांच्या वाचन कौशल्य संपन्न करते. मुलांच्या बौद्धिक वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. मुलांना बालवयातच अभ्यासाची सवय लावा. बघा, तर या होत्या मुलांना हुशार बनवण्यासाठी 5 महत्त्वाच्या टिप्स. तर सगळ्यांनी फॉलो करा या टिप्स, कारण प्रत्येकाला आपली स्वप्न पूर्ण करायची आहेत, प्रत्येकाला यशस्वी व्हायचं आहे. तर या टिप्स आपण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये उपयोगीत आणायचे आहेत. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.